shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे श्रावणातील पहिला सोमवार आणि सोमवारी महादेवांच्या सेवेसोबत उपासनेसोबत महादेवांना शिवामूठ अर्पण करण्यासोबतच एक अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे आणि हा उपाय जो आहे तो जवळच असलेल्या मंदिरात जाऊन आपल्याला करायचा आहे. या उपायामध्ये शिवमंदिरातून आपल्याला एक वस्तू घरी आणायची आहे. ही वस्तू घरी आणल्यानंतर ती कुठे ठेवायची आहे, ही किती दिवस ठेवायची, नंतर त्या वस्तूचं काय करायचं, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्या श्रावणातील पहिल्या सोमवारी आपण महादेवांची सेवा उपासना करणार आहोत. खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या की ताई आमच्या घरामध्ये शिवलिंग नाही, मग अशा वेळेस आम्ही पूजा कशी करावी? तर तुम्ही पूजा पार्थिव शिवलिंगाची करू शकता किंवा मंदिरामध्ये जाऊन देखील तुम्ही सेवा उपासना करू शकता. त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे बघा, उद्या श्रावण सोमवारी आपण महादेवांना शिवामूठ अर्पण करणार आहोत. शिवामूठ अर्पण करत असताना ती पूर्ण मूठ भरून घ्यायची असते आणि ती महादेवांना अर्पण करायची असते. शिवामूठ ही तीन वेळा अर्पण केली जाते. मग आता या शिवामुठीचं काय करावं हे देखील बऱ्याच जणांना माहिती नसल्याने त्या शिवामुठीचं काय करावं अशा देखील कमेंट्स असतात. त्यामुळे बघा, आपण श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी महादेवांना शिवामूठ अर्पण करतो. प्रत्येक श्रावण सोमवारी शिवामूठ जी आहे ती वेगवेगळी अर्पण केली जाते. उद्या श्रावणातील पहिला सोमवार आहे, उद्याची तांदळाची शिवामूठ असणार आहे. आपली रो पूजा झाल्यानंतर म्हणजे प्रदोषकाळी किंवा तुम्ही सकाळी महादेवांची पूजा करणार आहात त्यावेळेस सगळ्यात शेवटी शिवामूठ अर्पण केली जाते. शिवामूठ ही ओली करून अर्पण केली जाते. तांदूळ मुठभर घ्यायचे, ते ओले करायचे आणि त्यानंतर ती शिवामूठ जी आहे ती महादेवांवरती अर्पण करायची असते. जर तुम्ही मंदिरात अर्पण केली तर तिथली शिवामूठ तुम्हाला घरी आणता येत नाही, पण आपण घरी जी शिवामूठ महादेवांना अर्पण केलेली आहे ती मात्र आपल्याला निर्माल्यात टाकून द्यायची नसते. तर ती शिवामूठ आपण ओली अर्पण करत असतो, म्हणजे हे तांदूळ जे आहेत ते ओले होतात. मग आता त्या तांदळाचं म्हणजे दुसऱ्या दिवशी मंगळवारी येतो तर त्या दिवशी काय करायचं, ते तांदूळ जे आहेत ते म्हणजे बेलपत्र बाजूला करून घ्यायचे आणि जे ते तांदूळ तुमच्या हातात येतील तेवढे तांदूळ तुम्हाला घ्यायचे. थोडेसे तांदूळ तुम्हाला तांदळाच्या डब्यात टाकायचे आहेत आणि शिवामूठ जी आहे ती दान करावी असं म्हणतात, तर ती तांदळाची शिवामूठ जी आहे ती तुम्ही दान करू शकता. आता आपण तीन मोठी शिवामूठ अर्पण करणार आहोत तर तेवढी शिवामूठ दान करायची का, तर नाही, तुमच्या घरातील इतर थोडेसे तांदूळ त्यामध्ये वाढवायचे आणि ती शिवामूठ तुम्ही एखाद्या गोरगरिबाला दान करू शकता. असं केल्याने तुम्हाला दान केल्याचं पुण्य देखील लाभेल आणि कोणाला तरी या शिवामुठीचा लाभ होईल, कारण असंही निर्माल्यात फेकून दिल्यानंतर ती वेस्टच होत असते, पण शिवामूठ जी आहे ती कधीही निर्माल्यात टाकायची नसते, अशा पद्धतीनेच ती दान केली जाते.
त्यामुळे तुम्हाला शिवामूठ दान करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला ज्या ज्या सेवा करायच्या आहेत त्या त्या तुम्ही मंदिरात जाऊनही करू शकता. मंदिरामध्ये सामूहिक रुद्र होतं, तिथे बसून तुम्ही श्रवण करत ह्या सेवा करू शकता किंवा पठण करत ह्या सेवा करू शकता. रुद्राभिषेक कसा करावा याची संपूर्ण यादी जी आहे ती केंद्रामध्ये दिलेली असते, त्याप्रमाणे तुम्हाला रुद्राभिषेक घरी देखील करता येतो किंवा तुम्ही केंद्रामध्ये जाता आलं किंवा जवळच असलेल्या मंदिरात जाता आलं तर नक्की तिथे जाऊन तुम्ही ह्या सेवा करा. श्रावणामध्ये तर केंद्रामध्ये रोज रुद्राभिषेक होतो, त्यामुळे एखाद्या दिवशी तुम्हाला असं वाटलं की मी मंदिरात जाऊन सेवा करावी तर तिथे नक्कीच तुम्ही करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला श्रावणातील पहिल्या सोमवारी महादेवाच्या मंदिरात जायचंच आहे. घरी जरी आपण किती सेवा उपासना केली तरी जवळ तुमच्या जे कोणतं मंदिर आहे तिथं जायचं आहे, कारण घरापेक्षा कितीतरी पटीने पावित्र्य हे मंदिरामध्ये असतं आणि घरात आपण कितीही प्रयत्न केला तेवढं पावित्र्य राखण्याचा तरी देखील ते राखलं जात नाही. काही ना काही गोष्टी आपल्या घरामध्ये होतात, भांड्याला भांडं लागतं आणि आपल्या तोंडून एखादे अपशब्द निघतातच. त्यामुळे घर हे एवढं पवित्र नसतं जेवढं मंदिर असतं. त्यामुळे मंदिरात जाऊन तुम्हाला महादेवांचे आशीर्वाद घ्यायचेच आहेत. आता घरी तर आपण बेलपत्र महादेवांना अर्पण करणार आहोत. तुम्हाला एकशे आठ बेलपानं मिळाली तर उत्तम आहे, नाही मिळाली तर जेवढी मिळतील तेवढी बेलपानं तुम्हाला शिवाष्टोत्तर नामावलीचं पठण करत अर्पण करायचे आहेत. आणि शिवाय तुम्हाला मंदिरात जाताना देखील महादेवांसाठी बेलपान घ्यायचं आहे. एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे आणि बेलपान सोबत घेऊन तुम्हाला जवळच असलेल्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये खूप गर्दी असते, अगदीच मान्य आहे. त्यामुळे तुम्हाला तिथे गेल्यानंतर, मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला कलशामध्ये असलेलं जल जे आहे किंवा पाणी जे आहे ते महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करायचं आहे. त्यामध्ये तुम्ही थोडेसे तांदळाचे दाणे देखील टाकू शकता, कारण पहिल्या श्रावण सोमवारची शिवामुठी तांदळाची आहे, त्यामुळे तुम्ही असं करू शकता. शिवाय तुम्ही वेगळे तांदळाचे दाणे देखील सोबत नेऊ शकता. तीन मोठी श्रा शिवामूठ जी आहे ती महादेवांवरती अर्पण केली जाते. तर तुम्हाला अशा पद्धतीने करायचं आहे. जल अर्पण करत असताना श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय या मंत्राचा जप करत ते जल अर्पण करायचं आहे. आता तुम्ही जी बेलपत्र नेलेली आहेत पाच, सात किंवा अकरा, ती बेलपत्र अर्पण करत असताना तुम्ही शिव अष्टोत्तर नामावली पठण करायची. मंदिरामध्ये गर्दी असेल तर तुम्ही एका साईडला बसून ती बेलपत्र हातात घेऊन शिवांच्या एकशे आठ नावांचं उच्चारण करायचं आहे आणि त्यानंतर ती बेलपत्र तुम्ही एकत्रित अर्पण केली तरीही चालतात, किंवा तुम्ही ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि बेलपत्रांना जे आहे ते अभिमंत्रित करायचं आहे. आता बेलपान नाहीच मिळालं तर मग अशा वेळेस काय करायचं? तर बेलपान नाही मिळालं तरी तुम्ही सांगितल्याप्रमाणे एक कलश भरून जल नेलेलं आहे, कच्चं दूध देखील या दिवशी अर्पण केलं जातं. शिवाय शिवमहापुराणात सांगितल्याप्रमाणे उसाचा रस अर्पण के करण्याला देखील अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे जी वस्तू तुम्हाला मिळेल ती तुम्ही मंदिरामध्ये जाऊन नक्की अर्पण करा. त्यानंतर आपल्याला शिवमंदिरातून जी वस्तू घरी आणायची आहे ती आपल्याला आर्थिक सुबत्तेसाठी म्हणजेच अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्या घरात शिवमंदिरातून आणायची आहे. ही वस्तू तुम्ही अर्पण केलेली असू शकते किंवा इतर कोणी अर्पण केलेली वस्तू देखील तुम्ही आणू शकता. आणि ती वस्तू म्हणजे बेलपत्र. आपण जी बेलपत्र महादेवांना अर्पण करणार आहोत त्याआधी आपल्याला ते हातात घेऊन बसायचं आहे. महादेवांना तुम्हाला सांगायचं आहे की मी माझ्या आर्थिक समस्या दूर व्हाव्यात यासाठी मनोभावे हे बेलपत्र घरी घेऊन जाणार आहे, त्यासाठी मला तुम्ही आज्ञा द्यावी असं म्हणायचं. त्यानंतर ती बेलपत्र महादेवांना अर्पण करायची, त्यातलंच एक बेलपान उचलायचं आणि ते घरी घेऊन यायचं. असंच तुमचे पती देखील करू शकतात, अशीच तुमची मुलं देखील करू शकतात. किंवा तुम्ही जर पाच बेलपानं अर्पण केली, त्यातली तुम्ही चार उचलून आणली, दोन तुमच्या मुलांसाठी, एक तुमच्या पतीसाठी, एक तुमच्या स्वतःसाठी, असं देखील तुम्ही करू शकता. ते बेलपान घरी आणल्यानंतर तुम्हाला त्याचं काय करायचं आहे हे तर मी सांगतेच, पण तुम्हाला तुम बेलपानं नाही मिळाली तर मग अशा वेळेस इतर लोकांनी जी बेलपानं अर्पण केलेली असते ती तुम्ही उचलून घेऊ शकता. त्यांना स्वच्छ धुवायचं आहे आणि ती बेलपानं हातात घेऊन महादेवांकडे प्रार्थना करायची अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी. आणि ती दुसऱ्यांनी अर्पण केलेली बेलपत्र जरी तुम्ही अर्पण केली तरीही चालतं, हरकत नाही. तुम्हाला बेलपान नाहीच मिळाली तर त्यासाठीचा हा पर्याय मी तुमच्यासोबत सा शेअर केलेला आहे. आता हे जे बेलपान आहे ते घरी आणल्यानंतर ते तुम्हाला तुमच्या घरातील तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. तिजोरी म्हणजे कुठे, तर पहा जिथे आपण आपले पैसे, सोनं, नाणं वगैरे ठेवतो तिथे आपल्याला हे बेलपान ठेवायचं आहे. मागच्या वर्षी बऱ्याच लोकांनी हा उपाय केला असेल, मी देखील केला होता. तर मागच्या वर्षीचं जे बेलपान आहे ते तुम्ही आता काढून घ्यायचं आणि ते निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. आणि हे जे बेलपान आपण म्हणजे ह्या पहिल्या श्रावण सोमवारी आणणार आहोत ते आपल्याला परत तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. यामुळे महादेवांचे आशीर्वाद मिळतात. बघा, एक हजार पटीने शिवतत्व जे आहे ते या दिवसांमध्ये सक्रिय झालेलं असतं. त्यामुळे ज्याही सेवा उपासना तुम्ही कराल ना त्याचं तुम्हाला शीघ्र फळ हे मिळतंच. आता उर्वरित म्हणजे पतीसाठी आणलेलं ते तुम्ही पतीच्या बॅगमध्ये ठेवू शकता. मुलांसाठी आणलेले जे बेलपत्र आहेत ते तुम्ही मुलांच्या बॅगेत ठेवू शकता. त्याचबरोबर एखादं बेलपत्र तुम्ही प्रसादा स्वरूप खायचं आहे. बेलपत्राचं आयुर्वेदिक देखील महत्त्व आहे. यामुळे अनेक रोग जे आहेत ते बरे होतात. तुमच्या घरामध्ये जर एखादी आजारी व्यक्ती असेल तर त्या आजारी व्यक्तीला तुम्ही मंदिरातून आणलेलं हे बेलपत्र खायला दिलं तर त्याचा असाध्य रोग देखील बरा होऊ शकतो. त्याचबरोबर जर रुद्राभिषेक केलेलं पाणी किंवा तीर्थ मंदिरातलं तुम्ही आणलं तर आधी सांगितल्याप्रमाणे मंदिरामध्ये आपल्या घरापेक्षा कितीतरी जास्त पटीने पावित्र्य मांगल्य असतं. त्यामुळे तिथून आणलेलं तीर्थ तुम्ही घरातील व्यक्तींना देऊ शकता. ते तीर्थ तुम्ही घरात सगळीकडे शिंपडू शकता. यामुळे घरातील नकारात्मकता, वास्तुदोष दूर होतात. पण प्रत्येकाला मंदिरात जाऊन रुद्राभिषेकाचं पाणी आणणं शक्य नाही, तरी तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन बेलपण पानाचा हा जो उपाय आहे तो श्रावणातील पहिल्या सोमवारी आवर्जून करायचा आहे. घरी ज्या आपण सेवा उपासना करणार आहोत त्या तर करायच्याच आहेत. शिवाय बेलपान घरी आणून अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, प्राप्त लक्ष्मी स्थिर राहावी यासाठी आपल्याला हा बेलपानाचा उपाय करायचा आहे.
पण जर तुमच्या घरामध्ये सुतक पडलेला असेल, सुतकाचा शेवटचा दिवस जरी पहिल्या श्रावण सोमवारी येत असला तरी देखील तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. सुतक तसेच विटाळ किंवा मासिक धर्मामध्ये स्त्रियांनी हा उपाय चुकूनही करू नये, पण तुमच्या वतीने तुमचे पती, मुलं हा उपाय करू शकतात. आणि बघा, वर्षातून एकदाच ही संधी आपल्याला मिळते आणि हे जे बेलपत्र आहे ते अतिशय पवित्र होतात ज्यावेळेस ते महादेवाच्या पिंडीला स्पर्श करतात. त्यामुळे सुतक विटाळ घरामध्ये असेल तर अशा वेळेस हा उपाय तुम्हाला चुकूनही करायचा नाही. पण स्त्रियांचा मासिक धर्म सुरू असेल, पाचवा दिवस असेल तर तुम्ही डोक्यावरून आंघोळ करून मंदिरामध्ये जाऊन हा उपाय जो आहे तो करू शकता. पण जर चौथाच दिवस असेल तर तुम्ही घरातील इतर सदस्यांकडून हा उपाय करून घ्यायचा आहे. आणि वर्षभरातून आपल्याला एकदाच ही संधी मिळते, त्यामुळे प्रत्येकाने या संधीचा लाभ घ्यावा. मंदिरामध्ये खूप गर्दी असते मान्य आहे, पण आपल्याला एखादं तरी बेलपत्र मिळतंच, ते तुम्ही घरी घेऊन येऊ शकता. आणि हा जो उपाय आहे तो तुम्हाला करायचा आहे. आणि बेलपत्राचा प्रसादा स्वरूप सर्वांनी ग्रहण करायचं, यामुळे तुमचे अनेक आजार बरे होतात, कारण तिथे केलेली सेवा जी आहे ती अनेक पटीने कार्यरत असते, सिद्ध झालेली असते. म्हणून ह्या सेवा ज्या आहेत त्या तुम्ही चुकू नका. हे जे उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहेत ते तुम्ही आवर्जून करा. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर इतरांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री शिवाय नमस्तुभ्यम आणि सर्वांना shreeswamisamarth.